नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि ह्या बाजारमध्ये आज आपण जाणून घेणार आहे शेळी, बोकड, मेंढीचे पिल्ले, मेंढी, शेळ्यांचे पिल्ले या सर्वांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर शेळ्या, बोकड, पिल्ले विक्रीसाठी आलेले आहेत. आपण सर्वांच्या किमती जाणून घेणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे बाजारचे व्हिडिओ असतात दर शनिवारचे, ते आपल्याला पाहायला मिळतील. आणि कायमस्वरूपी जर तुम्हाला बाजारचे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचं सदस्यत्व घ्या, म्हणजे आपला बाजारचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा बाजार भरतो शनिवार, दर शनिवारी भरतो, शिरूर तालुका पुणे जिल्हा इथे हा बाजार आहे आणि इथं खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या पिल्ले विक्रीसाठी येतात. तर आपण ते जाणून घेणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो बघा, या बाजारमध्ये आज आकर्षक म्हणजे एक शेळीची किंमत 33,000 रुपयाला गावरान शेळीची किंमत झालेली आहे आणि हा लाईव्ह व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार, काय किंमत सांगितली?
त्याची 30,000 सांगितली.
30,000 देणार केवढ्याला?
हा हा, 30ला देऊन टाकू.
कमी सरस काय?
हा, 28ला देऊन टाकू लास्टला.
पहा, याची 30,000 किंमत आहे आणि 28,000 त्यांना द्यायचं आहे.
हा, 28ला. हा, बिटल जातीचं आहे.
तुमचं गाव, नाव, पत्ता सांगा बरं.
हा, संजय केशव पोटगण, मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तर पहा, हा बिट्टलचा बोकड विक्रीसाठी त्यांच्याकडं. जर नाही खपला ते घरी नेणार आहेत आणि घरी नेऊन सुद्धा तुम्हाला मिळू शकतो ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यावरती. त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. वय त्याचं 3 वर्षे, 3 वर्षे वयाचा आहे. काय किंमत यांची? 5,500 रुपये प्रत्येकी. कमी सरस काय? 5,500 रुपये प्रत्येकी. पहा, यांची 5,500 रुपये प्रत्येक किंमत आहे. कमी सरस 5.5 पर्यंत द्यायची त्यांना. राम राम मालक, काय सांगितलं यांचं?
120 बकरी आणले होते, आज बाजार गार झाला. आज 70-80 बोकड आणले होते, आज जरा बाजार गार झाला.
हा,
हे भावाकडे ते, त्याच्याकडे त्याची बकरी ती माझी नाही, नाही नाही, भावाची बकरी भैया.
नाही भावा, नका सांगा तो मला मागलं बरं मला टाकलं भावाला
दिलेत का काही?
120 आणले होते आज, 120 बकरी आणले होते.
पाचशे पाचशेला.
120.
जरा मंडी आज थोडी हिशोबात झाली, जरा दिवाळी झाली, जरा वातावरण थोडं गोड गोड खाल्लं.
हा, काय भाव दिलेत?
हे दिले 10 मागतेत, आम्ही 11 म्हणलो.
10 नी होय.
बोल बच्चन नका लय बाबा हो.
वर 25 बकऱ्या बुजे नाही वर सिरोही बिट्टल बिट्टल येतं
हम्म.
नको जाऊ दे, नका वगैरे टाकेल.
नाही 16.
इकडे काय बाटला म्हणजे नाही, इकडे काय म्हणजे नाही. हा ड्रायव्हर मागचा उभा आहे, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हिंग करतो. यांची दुकान नगरला, यांची तीन दुकान नगरमध्ये, माळेवाड्यात, केडगाव, मुसाफुला.
होय. काय किंमत सांगितली? 10,000 रुपये प्रत्येकी. पाठी आहेत का सर्व? सगळं बोकड आहे का?
मिक्स आहे, बोकड पाटे मिक्स आहे, काय बिटल आहे, काय सिरोही आहे.
कमी सरस काय? 8.5नी. पहा, 8.5नी या पाठी विक्रीसाठी आहेत, बोकड पाठी. काय नंबर बिंबर देत आहे?
फोन नाही ना आपल्याकडे, नाही ना.
नाही का? बरं बरं बरं. शेळीची काय किंमत सांगितली? हा 13 गाभण आहे काय? काय किंमत?
एकाची दोनची.
दोन्हीची?
दोनची किंमत 21,000.
दोन्हींची 21,000. नर आहे दोन्ही पण. काय किंमत आहे दादा? काय किंमत सांगता? किंमत काय सांगता यांची? 21,000. कमी सरस काय होईल? फायनल किंमत 21 का कमी सरस होईल काय? पाठी आहेत ना दोन्ही पण? पाठबोकडे का? शेळीचं काय सांगितले? 15. गाभण आहे का? पाठ आहे का? काय कमी सरस होईल का? पहा, चांगली पाट आहे, 15,000 किंमत सांगतात, कमी सरस होईल. काय सांगितलं शेळीचं?
16,000.
16. गाभण आहे का?
हा का पण आहे मागास गाबणी.
मागास. पहा, 16,000 किंमत आहे, मागास गाभण आहे, चांगली शेळी आहे आणि कमी सरस करून देतील ते. काय नंबर विंबर सांगताय का?
9689 038 731.
9689 038 700. तर गाव कोणतं तुमचं?
गाव आपलं इथलं रामलिंगचं आहे.
रामनिश. किती शेळ्या आहेत घरी?
हे काय 2-3 शेळ्या आहे पण.
होय. तर पहा, चांगली शेळी आहे. जर त्यांची नाही खपली तर ते मागं येतील. नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला घरीसुद्धा मिळेल. काय किंमत आहे यांची?
ते 20,000 रुपये.
जोडीची? तो एकटा 20,000 आणि हे जोडीचं 20,000. किती दिवसाचे आहे ते?
हे ते याला झाले 8 महिने, ती 5 महिने पाठ.
हा. कमी सरस काय? कमी सरस होईल ना?
हा, होईल.
काय नंबर विंबर सांगताय?
हा.
सांगा नंबर.
93704 42001.
हा, तुमचं गाव पत्ता?
नियती गोट फार्म, खातगाव टाकळी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तर पहा, यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि यांच्याकडे अजून पण घरी माल असा असतोय. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
काय सांगितले जोडीचं? हा, ती बरी नाही झाली का? का बरं, काय होतंय? होय. काय किंमत सांगितली त्यांची दोन्हींची? हा हा, 35,000. कमी सरस करून देतील. काय किंमत आहे जोडीची?
कोणचे याची?
हा, आणि याची
याचे 16,000, 12,000.
12,000. कमी जास्त काय
होईल ना.
होईल? गाभण आहे का दोन्ही पण?
हे गाभण आहे, खाटी.
किती दिवसाची गाभण आहे पलीकडची?
2-2.5 महिन्याचे आहे.
होय. आणि ही खाटी आहे. तर पहा, चांगल्या शेळ्या आहेत. काय आपल्या घरगुती आहे ना? किती शेळ्या आहेत घरी?
घरगुती माल. काही काही
काय नंबर बिंबर सांगताय?
सांगतो ना, 93 22 42 20 18.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्याकडे घरी सुद्धा शेळ्या उपलब्ध आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण घरी सुद्धा येऊन घेऊन जाऊ शकता. अरे दादा, काय किंमत सांगितली शेळ्यांची? 15,000. गाभण आहे का? हा नाही, खाटी आहे काय? केवढ्याला द्यायची? कमी सरस काय? माझा हिडू आहे, हिडू काढतोय मी. हो, काय किंमत आहे यांची?
बोला, सांगायला 11 आहे.
सांगायला 11 आहे. पहा, यांची 11,000 किंमत आहे सांगायला. कमी सरस करून देणार आहेत.
10 बरे.
10 पर्यंत देणार आहेत ते.
पाठी मात्र एक नंबर आहे.
पाठी चांगले आहेत. गाव कोणतं तुमचं? घोडेगाव. 5-6 हजार किंमत सांगितलं, 4.5-5 पर्यंत मागत आहेत. दादा, काय किंमत आहे?
चाललंय चाललंय त्यांचं.
हा हा, चालू द्या, पण काय किंमत आहे?
सात येते एक पुढे काढायचं.
पहा, इथं व्यवहार चालू आहे.
काळ एक आहे.
कसे मागत आहेत?
चालले अजून.
आपण कळू द्या, आमच्या यूट्यूबला कळू द्या कसे मागत आहेत.
आम्ही सांगितलं तर 8,000 रुपये
8,000 सांगितले आणि मागत आहेत कसे?
मागायला चाललं त्यांचं, ते 6,000 मागत आहेत.
म्हणजे 7 पर्यंत व्यवहार होईल. हां, मावशी काय किंमत सांगितली शेळीची? 15,000. किती दिवसाची गाभण आहे? एक महिना टाईम आहे का? पहा 15,000 किंमत सांगितली, एक महिना बाकी आहे. कमी सरस होईल ना काही? होय. किती वेळाची? दुसऱ्या वेताची. चांगली शेळी आहे पहा. एकच आहे का आपल्याकडे? अजून आहे घरी? किती शेळ्या आहेत घरी? होय, 12 आहे का? तुमचा नंबर बिंबर सांगताय का?
95 27 23 35 34.
पहा यांनी नंबर सांगितलेला आहे आणि जर नाहीच खपली तर ते घरी नेणार आहे. कोणाला जर आवडली तर त्यांच्या घरी जाऊन सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. काय किंमत सांगितली यांची?
2 15.
दोन्हीची 15,000 किंमत सांगितली, कमी सरस करून होईल. चांगल्या पाठी आहेत ना? पाठ बोकड आहे तर चांगले आहेत पा पिल्ले. तुमचा नंबर बिंबर सांगा.
99 70 30 87 79
हां हां
87 79 आहे शेवट.
हां. तर यांनी नंबर सांगितला. तुमचा पत्ता?
कोकणी पारनेर तालुका
कोकडी. तर पहा कोणाला जर पाहिजे असेल तर यांच्या अजून घरी शेळ्या आहेत काय?
आहे ना शेळ्या.
तर घरी पण शेळ्या आहेत त्यांच्या, आणि कोणाला पाहिजे असेल तर आपण घरी जाऊन सुद्धा त्यांच्याकडे घेऊ शकता. तुमचं गाव कोणतं? करडील. काय सांगितलं शेळ्यांची किंमत?
10,500.
हिचे 10.5. पहा हिचे 10,500 किंमत आहे.
मग तुमचा फोन आलता काय?
आलता का?
तुम्ही आता मोबाईल बघितला, फोटो काढले, तो नंबर मला आलता बा का काय?
हां, मग काय म्हणले? काय किंमत आहे याची? 15,000. किती दिवसाची गाभण आहे?
काय माहिती ना.
हा तरी पण 3 महिन्याची 4 महिन्याची असेल ना?
हा, 2-3 महिने
होय. किती शेळ्या आहेत आपल्या घरी?
3.
3 आहेत का? काय कमी सरस किंमत होईल ना याची? पहा गाभण शेळी आहे, चांगली आहे घरगुती पाळायला. हा, तुमचा नंबर बिंबर सांगता का? समजा नाहीच खपली तर घरी सुद्धा घेईन या एखादा नंबर पहा, व्हिडिओ पाहून.
नाही ना आपल्याला.
नंबर नाही का? पहा गाभण शेळी आहे, चांगली आहे. केवढ्याला मागितली?
11ला माहिती.
हा 11ला.
11ला.
आणि तू किती सांगतोय?
13.5.
13.5.
राम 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 राम.
राम राम. तुझं हिडो आला ना, आम्ही पाहिला चालला.
होय, काय किंमत आहे यांची?
हे 15, हे 12.
ही 15, ही 12. गाभण आहेत का दोन्ही पण?
हा, ही का बनी, ही खाटी.
होय, कमी सरस काय?
कमी सरस होईल ना, गिरायक लागलं पाहिजे.
होय, लागेल नाही गिऱ्हाईक. तुमचा नंबर सांगा.
हा नंबर सांगतो हा तुम्हाला लगेच.
पहा, चांगल्या शेळ्या आहेत. हां सांगा.
79 72 82 34 81.
हां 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 हां. गाव कोणतं?
टाकळ्याची.
टाकळ्याची.
हा टाकळ्याची.
मी टाकळ्याचीच आहे मग.
कुठं आहे हो? टाकळ्याची शिंगरवाडी.
कोणतं युट्यूब चॅनल आहे?
Kailas Gawade goat farm. याची काय किंमत सांगितली? 27,000. किती दिवसाचा आहे? होय, किती दिवसाचा आहे माहिती द्या ना थोडी. 4 दातावर आहे. काय किंमत सांगा त्याची म्हणले? होय शेठ,
हो घ्या ना बिटल जाईल.
काय किंमत सांगितली याची?
ते सांगायला 32,000.
32,000. देणार किती?
सांगायला कमी जास्त होते ना.
तुमचा नंबर सांगा याच्याबद्दल, परत नंबर सांगा.
93 56 52 50 21.
हां,
दोन दातीचे वर्षाच कवडू.
तर दोन दाती विठ्ठलचा बोकड आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांनी नंबर सांगितलाय. घोडेगाव. माहिती द्या ना थोडी मग.
घ्या ना उस्मानाबादी.
काय किंमत आहे यांची?
हे सांगायला क्वालिटीवर डिपेंड आहे, काही हलके आहेत काही भारी आहेत.
आपण सरसकट काय किंमत आहे?
सर सगळ्या डाबामध्ये 15,000 रुपये सांगतो.
पहा, सरसकट 15,000 आणि किंमत आहे यांची, तर थोडंफार कमी होईल.
हा कमी होत्या खाटे शेळ्या आहेत सगळ्या, काही लागलेल्या सुद्धा असते, काही गाबणं सुद्धा असते.
चांगल्या शेळ्या आहेत, सगळ्या खाट्या शेळ्या आहेत. राम राम हो पाहुणं, काय आणले बघा शेळ्या.
राम राम. नाही नाही, मोकळाच आहे.
काय सांगितलं जोडीचं?
12,500.
12,500. काय कमी सरस? पहा, 12,500 जोडीची किंमत सांगितली, कमी सरस होईल म्हणतात. हो, काय किंमत आहे सगळ्यांचीच सांगा. यूट्यूब चॅनल व्हिडिओ चाल.
12,000.
12,500नी राहू द्या, चला वडा बाजूला इकडे देतो 12.5 पैसे.
युट्यूबला व्हिडिओ बनवतात ना तुम्ही,
12.5 द्या, चल राहू द्या बाजूला. आहे का नाही, बरोबर आहे का नाही?
ते व्हिडिओ बनवते तर
राहून द्या, 12.5 बांधा लगेच. पहा, हिची 27,000 किंमत आहे का म्हणे?
2.5 महिन्याची गाभण आहे.
कमी सरस काय?
होय ना, 25,000 देईन फायनल.
25,000. पहा, 27,000 किंमत आहे, कमी सरस होईल 25,000पर्यंत. तुमचा नंबर सांगा बरं.
8669224351.
पहा, या व्यापाराच्या शेळ्या.
16,500 तुम्हाला नाही का 16,500 रुपये. हो, खाली काय मग इकडे 20 आणि 25 सांगत आहेत. 16,500 जाऊ द्या.
हो, 16,500 सांगत इथं. पाहायचे 16,500 किंमत सांगतात.
द्यायचं बघा. हा बघा फोटो काढून द्यायचा बाबा.
हे बाबा दोन्ही शेळ्या घ्यायला आलेत.
बाबा शेळी गेला पण ते जमानच काय सावधा हो.
हो, काय किंमत यांची प्रत्येकी?
हे 316,000 आहे.
या तिन्हींचे 16,000 सांगितले. कमी सरस
कमी सर 500 कमी होते ना.
500 कमी होतील. तुमचा नंबर देताय का?
हा घ्या ना.
हां, यांची काय किंमत?
हे दोन्ही 40,000 सांग.
या दोन्हींचे 40,000. दोन्ही गाबणी आहेत. सांगा बरं तुमचा नंबर
नंबर घ्या 9881
9881.
224346.
तर पहा यांनी नंबर सांगा. पत्ता तुमचा?
घोडेगाव तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
घोडेगाव, नेवासा तालुक्यावरून आलेले आहेत. तर चांगल्या शेळ्या आहेत बघा. कोणाला पाहिजे असेल त्यांनी नंबर वगैरे दिलेला आहे. यांच्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पहा, चांगल्या शेळ्या आहेत. ह्या दोन्हीला पिल्ले आहे का? काय खाली? ह्या पहा, ह्या दोन्हीला पण खाली बोकडं आहेत आणि ह्या दोन गाबणी आहेत. चांगल्या शेळ्या आहेत मोठ्याल्या, अहिल्यानगरच्या आहेत. तुमचा नंबर परत एकदा सांगा बरं.
9850 535652.
हां, पहा यांनी नंबर सांगितलेला, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असेल तर.
पाऊस आला इकडे बसा ना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या आणल्यात आज?
तीन आणल्या.
काय किंमत आहे सांगा बरं.
हिचं 40,000 रुपये.
तिचं 40,000. गाभण आहे किती?
हा यायलाय.
किती दिवसाची?
15 दिवसात खाली होईल.
15 दिवसात खाली होईल. 40,000 रुपये किंमत. कमी सरस काय किती होईल तरी?
होईल ना 1000 2000.
1000 2,000 रुपये कमी होतील. आणि ह्या पलीकडच्या?
पलीकडलीच 20,000 रुपये.
पलीकडचं 20,000. किती दिवसाची गाभण आहे?
4-4.5 महिन्याची गाभण
तिच्यात काय कमी सरस?
होईल ना तिच्यात पण 1000 2000.
तिच्यात 1,000 2,000 कमी होईल. तुमचा नंबर सांगा बरं.
9881 5375 18.
हां, पहा यांनी नंबर सांगितला आहे. आणि शेळी पहा एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
अहो 50-60 शेरड्यातून निवडून आणली एवढी एकच.
हम्म.
आणि शिर्डी अजून कडे जाताला.
कळू द्या, कळू द्या, किती लोक काय 25 ला खुराक काय का? अहो मालाचंच मोल होते काय, सगळं जग पाहते, तुम्ही जाताय काय हो? हा मग यांनी शाळ्या वळायच्या आणि तुम्ही वापायच्या आणि
दोन दोन टाकी तो.
त्याच्या पुढे नाही आपल्याला माव नाही लागत
किती किती? 25.
काय आरुळी दिले मग त्यांचाच
बघा, एक शेळी पाहण्यासाठी खूप पब्लिकची गर्दी पडली.
ए मित्राओ
सरपंच खरंच खरंच मोकळ्या मनाने विसरत्या तुम्ही. नाही त्याच्यात नाही व्हायचं.
ए बोकडा, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे,
बोला. त्यांना शर्ट शिर्डी म्हणलं 35,000 रुपयाला द्यायची आणि ते 32,500 रुपयाला मागायचे.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, बोलून होऊ द्या. 5 32.5 ला मागितली, 35,000 रुपये म्हणतात.
बोला चला. नाही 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 व्हायचंच नाही.
एकही शब्द बोलू नको तू. तुमचं मन मोकळं आहे ना, त्याला मोकळे म्हणून द्या.
एक तांबडी
33,000 ला व्यवहारच व्हायला नाही.
ओ इकडे बोलून होऊ द्या.
व्यापार करायचा आहे का ही कमी मागितली नाही, 28 27 नाही म्हणले त्यांनी.
32,500 रुपये किंमत झाली बघा याची. मालक 35,000 म्हणतोय.
मला बोलवलं मी नासून तिकडे नाही आलं. आवाज शिवा मोकळ्या मध्ये.
थाप टाका, थाप टाका.
ए टाका टाप टाका.
किती किती इकडं ते 30,000ला दिली बघा.
33,000 रुपये.
काय किंमत सांगितली बाबा?
यायचे का?
4 इंच पण.
चार यायचे का?
हा, 4 इंच 60,000 रुपये.
60,000. हा गेलेले दोन दोन बकर खाली.
आणि सगळे गेलेले आहेत का? 60,000 रुपये किंमत सांगितली, 4 इंच आणि दोन दोन बकरे आहेत खाली. पहा, चांगल्या शेळ्या आहेत. नंबर द्या, नंबर सांगा.
9259010623.
पहा, चांगल्या शेळ्या आहेत आणि पिल्ले आहेत खाली. त्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर सांगितला आहे. पत्ता सांगा एकदा.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. यांच्याकडे भरपूर शेळ्या उपलब्ध असतात विक्रीसाठी. तर 100% गॅरंटेड माल.
आणि एक विठ्ठल बी होणार.
इकडे पहा, एक बिट्टलची पण आहे. तर चांगल्या गॅरंटीच्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.